दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी मी chikhali तहसीलमध्ये तहसीलदार म्हणून या ठिकाणी रुजू झालो होतो आणि त्या दिवसापासून की ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून आपण सुरुवातीला या भिंतीवरती की सलोखा योजना असेल, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना असेल, कुटुंबार्थ सहाय्य योजना असेल, या सर्व योजनांचे बोर्ड तयार करून घेऊन आपण ते बोर्ड लावले. त्याचबरोबर ह्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचाव्यात म्हणून पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, कोतवाल या सर्वांच्या मिटिंगा घेऊन त्यांना देखील ह्या योजना समजावून सांगितल्या. त्याची परिणती अशी झाली की सलोखा जी योजना आहे की एकत्रीकरण होत असताना लोकांचे गट जे एकमेकाला बदल झाले होते तर ते गट जर शेतकऱ्यांना खरेदी करून करायचे म्हणजे तर पाच लाख दहा लाखपर्यंत खर्च यायचा. पण maharashtra शासनाने तीन जानेवारी दोन हजार तेवीसला हा शासन निर्णय काढला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून फक्त दोन हजार रुपयामध्ये ते लोकांना आपापले गट चेंज करून मिळाले. तर त्याचा दस्त देखील पहिला दस्त हा chikhali तालुक्यामध्ये नोंदवला गेला आणि सर्वाधिक दस्त देखील आपणच chikhali तालुक्यात ते नोंदवले. तर अशा या शासनाच्या योजना लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर सामान्य माणूस जेव्हा ऑफिसमध्ये यायचा की सामान्य माणूस आल्यानंतर कोणता की समजा पुरवठा विभागात आपल्याला जायचं तर पुरवठा विभाग कुठे आहे की हे कोणालाही विचारायचं काम पडलं नाही पाहिजे म्हणून आपण दर्शनी भागामध्ये हा मॅप त्या ठिकाणी लावलेला आहे किंवा कोणत्या रूममध्ये कोणता विभाग आहे, जर त्याला पुरवठा विभागात जायचं असेल तर किती क्रमांकाची रूम आहे म्हणजे त्याला न विचारता त्या रूममध्ये पोहोचता येईल म्हणून आपण ते नकाशा त्या ठिकाणी लावला होता. त्याचबरोबर आता समजा पुरवठा विभागामध्ये त्याला वेळ लागतोय त्या ठिकाणी, तर म्हणून आपण या ठिकाणी त्याला बसण्याची व्यवस्था केली होती की सामान्य माणसाला बसण्याची देखील व्यवस्था असली पाहिजे. त्यानंतर तो फक्त बसून काय करणार आहे म्हणून या ठिकाणी आपण चार वर्तमानपत्र, त्याच्यानंतर शासकीय योजनांचे वेगवेगळे मासिक ते त्या ठिकाणी वाचण्यासाठी ठेवले असते. पण एखादा शेतकरी ग्रामीण भागातून आला, अशिक्षित आहे, त्याला वाचता येत नाही, मग तो काय वाचणार आहे, म्हणून आपण त्यांच्या करमणुकीसाठी या ठिकाणी टी व्ही लावला होता किंवा टी व्हीवरती वेगवेगळे चित्रपट आपण लावून देत होतो की त्या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे. आणि संपूर्ण परिसरामध्ये आपण दोनशे कुंड्या लावल्या, त्याच्यानंतर पुढे देखील दोनशे झाडं लावलेली आहेत की जेणेकरून सामान्य माणूस या ठिकाणी आल्यानंतर की त्याला वातावरण अतिशय आल्हाददायक आणि असं स्वच्छ सुंदर वाटलं पाहिजे.
ठिकाणी काम करायचा प्रयत्न केला आणि त्याची परिणती अशी झाली की आत्ताच नुकतंच की त्या ठिकाणी tahasil कार्यालयाला I S O मानांकन देखील या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि या ठिकाणचे सर्वसामान्य सर्व नागरिक असतील, त्यानंतर पत्रकार मंडळी असतील, या सर्वांचं, त्यानंतर ऑफिसमधले सर्व कर्मचारी आहेत, त्यानंतर सर्व तलाठी मंडळी आहेत, या सर्वांनी भरभरून त्या ठिकाणी सहकार्य केल्यामुळं हे सर्व करता आलं.